एकाच पिठापासून दोन पदार्थ, तेही एक आप्पे आणि एक छान असे क्रिस्पी डोसे आणि त्यासोबत छान अशी नारळाची चटणी. तर हे कसं आहे, छान वाटते ना ही डिश? तर हे सगळे आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता, आपल्या सुनीता शिंदे व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज रविवार स्पेशल झटपट अगदी अगदी इन्स्टंट असा आपण आप्पे बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे ते व्हिडिओमध्ये बघूयात. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर आपण रव्यापासून आप्पे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी ही वाटी आहे, ते दोन वाटी मी रवा घेतलेला होता. मी थोडासा साधारण रवा भाजलेला होता, म्हणजे जेणेकरून आपल्याला म्हणजे लहान मुलं जर खाणार असेल तर तुम्ही आवर्जून थोडासा भाजून घ्या. तर हे दोन वाटी मी घेतलेला आहे रवा. आणि त्याच्यानंतर दोन वाटी रवा घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी दही. तेवढीच वाटी घेतलेली आहे मी दही. आणि दह्यामुळे छान अशी आंबूस अशी छान चव येते. आणि त्याच्यामध्ये आपण घालाय घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी ते एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं सगळं दही आणि दही आणि रवा छान इथं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी त्याच्यात मिक्स करायचं. तुम्ही पाणी एकदम जास्त नाही टाकू नका, थोडं थोडंसं जेवढ्या प्रमाणात म्हणजे भिजेल एवढ्या अशा प्रमाणात हे करायचं, पाणी ओतायचं. थोडं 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 पाणी मिक्स करत करत जवळजवळ मी अर्धा ग्लास अर्धा ग्लास इथं पाणी वापरलं असेल. आणि या प्रमाणात असं कन्सिस्टन्सी झाली पिठाची. आणि मग हे पीठ आहे ते दहा मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे थोडंसं मिक्स वगैरे व्हायला. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा. बारीक चिरून घेतल्यानंतर म्हणजे जास्त मोठा लहान मुलं जर खात नसतील तर, आणि मिरची, कोथिंबीर असं सगळं छान. आणि याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची देखील छान अशी बारीक कट करून टाकू शकता, त्यांना पण छान फ्लेवर येतो. तर हे सगळं मी एकत्र मिक्स केलं. रवा फुलला जातो जास्त आणि त्यामुळे तो पाणी जास्त म्हणजे शोषून घेतो, त्यामुळे आणखी थोडंसं हे घट्ट झालं होतं दहा मिनिटानंतर. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या मिक्स केल्यानंतर थोडा मी अजून एक कपभर पाणी त्याच्यात ओतलं आणि मग छान अशी त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी या पद्धतीनं ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे तशी. आणि याच्यामध्ये थोडा मी सोडा टाकला, एक चमचा मी सोडा टाकलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही इनोचा पण वापर करू शकता.
सोडा हा म्हणजे आधी टाकायचा नसतो, तर सोडा हा आपण ज्यावेळेला बनवायला घेणार त्याच्या एक त्याच्या आधीच फक्त टाकून घ्यायचा आणि छान सगळीकडे हलवून घ्यायचा, जेणेकरून तो मिक्स होईल छान आणि अजून जास्त रवा फुगला जातो त्याच्यामुळे. आणि मग इथं मी आप्पे करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आप्पेच्या भांड्यामध्ये तेल टाकलेलं होतं छान आणि असं पीठ टाकून छान आप्पे बनवायला घेतले. मी म्हणजे बरेच दिवस झालं बनवले नव्हते, त्यामुळे आता म्हटलं अजून एकदा छान ट्राय करावं. डाळींचे आप्पे देखील खूप छान होतात, पण हे कधी आपल्याला इन्स्टंट करायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही छान करू शकता. तर खालून भाजले होते त्यामुळे आता इथं छान पलटून घेतले. तर छान खाली लेअर पण छान आला होता बरं का, त्याला एकदम असे वर क्रिस्पी दिसत होते. तर सगळे छान असे मी पलटून घेतले. हे याच्यात एवढंच हे राहतं की थोडं गरम असतं, त्यामुळे पलटताना थोडंसं आपल्याला लवकर होत नाही. आणि बाकी इकडं आप्पे तयारी आप्पेची तयारी होत चालूच होती, तोपर्यंत मी इकडं चटणी पण बनवायला घेतलेली होती. तर हे मी खोबऱ्याची चटणी बनवत होती आणि त्याच्यासाठी खोबरे, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मिरची, मीठ हे सगळं होतं. मिरची आणि मीठ नंतर मी त्याच्यात ॲड करून घेतलं. तर मी तुम्ही कशी बनवता खोबऱ्याची चटणी मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी हे खोबरे आणि शेंगदाणे छान भाजून घेते पहिला, आणि जर शेंगदाणे मी थोडेच घेतलेले होते आणि म्हणजे खोबरे जास्त होतं त्यामुळे शेंगदाणे कमी प्रमाणात घेतलं होतं. याच्यात छान डाळे वगैरे टाकल्यानंतर अजून टेस्ट छान येते. खोबरे आणि शेंगदाणे मस्त छान भाजून घेतले. आणि मी नेहमी म्हणजे चटणी बनवताना शेंगदा खोबरे भाजूनच घेते, तुम्ही कसे घेता. आणि त्याच्यानंतर सगळं मिक्सरमधून छान बारीक करून घेतलं आणि अशी या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी झालेली होती. आणि फोडणी देताना ही अशी मीच देते, एक चमचा तेल घेते पळीवरती, या पद्धतीने देते. आणि त्याच्यात मोहरी छान तडतडली की मोहरी छान तडतडली की आणि असं उकळ तेल उकळलं की त्याच्यामध्ये मस्त छान टाकून द्यायची बरं का. तर अशी या पद्धतीनं पण फोडणी तुम्ही खूप छान लागते, टेस्ट यायला खूप छान येते. अशी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीनं करता तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आप्पे तर खूप छान झाले होते, म्हणजे मला हे ठेवण्यासाठी पण व्हिडिओसाठी पण काही राहिले नव्हते, एवढे छान झाले होते. सगळ्यांनी छान एन्जॉय केले. आणि अशा पद्धतीनं तुम्ही देखील नक्की एकदा ट्राय करून बघा. लहान मुलं तर खूप आवडीनं खातात, आमच्या अंशूने तर खूप छान आवडीनं खाल्ले. आणि मग थोडंसं पीठ राहिलं होतं शिल्लक, तर त्याच्यापासून असे मस्त डोसे केले, क्रिस्पी रवा डोसे झाले होते. म्हणजे याला तुम्ही तेल देखील वापर क न करता देखील छान करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि मस्त खात राहा. आणि हे बघा कसा पूर्ण छान असा डोसा तयार झालेला आहे. म्हणजे खाली कसलंच काही चिकटलं नव्हतं किंवा काही नव्हतं आणि जाळीदार पूर्ण तयार झालेला होता. मग आवडली ना तुम्हाला ही रेसिपी एकाच पिठापासून दोन पदार्थ बनवण्याची, तर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.